केंद्र सरकारला ग्राहकांचा कळवळा, शेतमालाच्या भावावर नियंत्रण आणण्यासाठी आटापिटा, स्वतः तांदूळ विक्रीला प्रारंभ. अपघात विम्यापोटी अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर. कृषी विभागाकडून दोन हजार चारशे त्रेपन्न दावे निकाली, शेतकऱ्यांच्या वारसांना होणार वितरित. खानदेशात देशी हरभऱ्याची आवक वाढू लागली. दर किमान पाच हजार सातशे एकाहत्तर तर कमाल दर सहा हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. कृषी पंपांना प्रीपेड वीज मीटर बसवण्यास विरोध, इरिगेशन फेडरेशनचा तीव्र आंदोलनाचा इशारा. ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज. नारायणगाव केव्हीकेत आजपासून कृषी महोत्सव, चार दिवसीय प्रदर्शनात पाहायला मिळणार विविध प्रकारचे कृषी तंत्रज्ञान. नगर जिल्ह्यात दुष्काळी स्थितीतही कांदा लागवड, दोन लाख हेक्टरपर्यंत लागवडीचा अंदाज. नुकसान होत असूनही कांदा लागवडीला पसंती. हमीभावाने मूग उडीद विक्रीकडे शेतकऱ्यांची पाठ, सोयाबीनची जेमतेम सात हजार क्विंटलपर्यंत खरेदी. कोबी सहाशे ते एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. गुलाबी बोंडअळीमुळे एकशे पन्नास लाख गाठींचे नुकसान, कोट्यवधींचा फटका, वर्षागणिक घटते कापूस उत्पादन. सांगलीत हळदीची दररोज तीन हजार पोत्यांची आवक, मागणी असल्याने उठाव, महिनाभरापासून दर टिकून. पीएम किसान योजनेच्या निधीत वाढ करण्याचा इरादा नाही, केंद्र सरकारची लोकसभेत माहिती. पणन मंडळाकडून यंदा कापूस खरेदी नाही, आवश्यक त्या ठिकाणी सीसीआय करणार खरेदी. लसूण तीन हजार ते बत्तीस हजार रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी लसणाला तीन हजार ते कमाल दर बत्तीस हजार रुपये प्रति क्विंटल मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या काही ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या बातम्यांना जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. धन्यवाद.